उन्हाचा पारा वाढत चालला आहे. अशातच लोक आपल्या घरी कूलर एसीचा वापर गरमीचा प्रभाव कमी करायला करतात, पण कूलरचा करंट लागून खूप लोकांना आपला जीवही गमवावा लागतो. आता असाच एक प्रकार इमामवाडा पोलीस ठाणे हद्दीत घडलेला आहे. तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक सहा वर्षाची लहान मुलगी घरात खेळत असताना खेळता खेळता कूलरला हात लागून करंट लागल्याने ती बेशुद्ध झाली असताना मोठा आवाज झाला. आवाज ऐकून तिची आई बाहेर आली असता ती बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. परिसरातील लोकांच्या मदतीने तिला मेडिकल रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले.
दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सा दुपारी एक सव्वा एकच्या दरम्यानमध्ये बारा सिग्नल बारा सिग्नल हद्दीमध्ये समाज भवन इमामवाडा या हद्दीमध्ये एक लहान मुलगी वय वर्ष सहा, तिचं नाव आकांक्षा सचिन संदेले, ही खेळता खेळता तिच्या घरामध्ये असलेल्या तिच्या कूलरला हात लागल्यामुळे करंट येऊन ती बेशुद्ध पडली. त्यावेळी तिच्या घरामध्ये तिची आई कपडे धुत होती. आईला आवाज आल्यानंतर बाहेर येऊन पाहिला असता तिला ती बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. तिने आवाज दिला, आजूबाजूचे लोक जमा झाले आणि ते तिला मेडिकल हॉस्पिटल या ठिकाणी घेऊन गेले. मेडिकल हॉस्पिटल डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. मेडिकल हॉस्पिटलच्या रिपोर्टवरनं आम्ही अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. तर ह्या घटनेवरनं मी सर्वांना एक आव्हान करतो की आपल्या घरातील जे कूलर आहेत ते पुरेशा उंचीवरती ठेवा, जेणेकरून लहान मुलांचे हात त्याला लागणार नाही. ज्या केबल वापरतो त्या केबलही चांगल्या क्वालिटीच्या वापराव्या. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कूलरमध्ये पाणी टाकताना स्विचपासनं वायर वेगळी करा आणि नंतर पाणी टाका, नंतर चालू करा. यामुळे हे अशा छोट्या छोटे हादसे होणार नाही. धन्यवाद.